बघा, काळा करून टाक चांगला. लागलं तर अजून आपण कोळसा गोळसू.
करायचं याला निवडच करायचं.
हम्म.
हा बघ बरं, ह्यानी प्लेन लागत आहे चिरगुटाने. इकडं कर थोडं.
हं.
चिक्याचं कॅरेक्टर खतरनाक होणार आहे.
हां, फक्त केलं पाहिजे तसं त्याने अजून.
<laughs> तेवढं आहे.
<laughs> मेन हे पाटण बिटन नाही.
नाही नाही, बाकीचं काय, बाकीचं काहीच नाही.
पाटा नाही, फक्त हे इथलं इथलं जे पांढरं.
हा फक्त हे लाव, हे लावाय, हे
गळा बिळा करायला लागेल ना.
हा हा, हे पांढरं दिसतंय ना हे
करायचं का त्याला बी करावं लागेल.
हा
हे हे हा, मग बाकीचं ऑलरेडी काळच आहे ना सगळं.
ते पांढरं पांढरं दिसतंय त्याच्यावर पट्टे मारतो मी, टेन्शन नको सर. हा
मिशा काळायचे ना.
इथे मिशा नाही रे. चिकू आपलं हे तुषार उघड बरं थोडा कोळसा.
हा, कोळसा उघडू का?
हा
मेकिंग स्टॉप करायला लागेल यार मला.
हे थांबा, गेट गेट.
ए, आता मी ए, तर मी डोळा बंद करतो.
हा हे बघा, नाही ना आता गेट नंतर.
हा.
हा थांब, हे बघा, ए पलीकडे बघ, पलीकडे बघ थोडा.
डोळे बंद कर. हा चल,
हा.
हे बघा गेटअप झालेला आहे चिक्याचा.
थोडं पलीकडे. हां चल.
चला या बघू.
ए, उघडू का?
हां, खोल डोळे खोल.
हा थांब, हा डोळे उघड, थांब. हा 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 थांब.
उघडू का?
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, बघ इकडे.
आयो, अरे ओळखू बी येणार रे मला, मी ओळखू बी येणार.
ए ए मेकअप.
ए पिंटू शेट
खतरनाक मेकअप आहे,
चला चला
मारते ते एकदम खतरनाक आहे.
खतरनाक मेकअप.
चला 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 चला, सीन घ्यायचं.
हाय, लगा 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 लगा.
चला आता तिकडं
अयो अयो, ए बाबा बाबा.
चला
चला, सीन घ्यायचं. चला हे हात हात
चला चला चला,
चष्मा, हे चष्मा इथं
चष्मा.
भेटू परत,
ठेवतो.
ए पावडर जर बघ तुला लागलं तर थोडं चिकू पुन्हा
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पावडर सोबत ठेव.
पावडर सोबत ठेव, पावडर पावडर.
पावडर तुझ्या खिशात राहू दे.